नाव आरव विनोद चाके आहे. मी इयत्ता पहिली शिकतो. गोष्टीचं नाव आहे आठवण उपदेशाची. एकदा काही पाखरे एका घुबडाला म्हणाली, तू आपलं घर किंवा जुन्या झाडावर का बांधतोस? त्यापेक्षा हिरव्यागार झाडावर बांधलंस तर किती छान होईल. त्यावर घुबड म्हणाले, अरे वेड्यांनो, पक्षी धरण्याकरता झाडावर चिकटा लावतात. त्यावर घुबड म्हणाले, अरे वेड्यांनो, पक्षी धरण्याकरता झाडावर चिकटा लावतात तेव्हा असा झाडावर राहण्यापेक्षा एका सुरक्षित जागेत राहणे योग्य नाही का? आता इथे सुख कमी पडल्यावर पण भीती नाही. पण चाणुकाच्या मनी त्यांना रुचले नाही आणि ते एका झाडावर उड्या मारत गेले. थोड्या दिवसांनी एका पारध्याने जागोजागी चिकटा लावला आणि ती पाखरे सापडली. पारध्याने त्याला धरलं.
घुबडाच्या उपदेशाची त्यांना घुबडाच्या उपदेशाची आठवण झाली. ते जे आपण ऐकले नाही त्यांना फार पश्चाताप झाला. तात्पर्य, कुणी चांगले सांगितले तर त्याचं ऐकावे आणि विचार करून कृती करावी. धन्यवाद.